हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and grow मध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वनाम व त्याचे प्रकार पाहिले होते. या व्हिडिओमध्ये आपण विशेषण हा घटक पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर या चॅनलवरचे मराठी व्याकरणाचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहू आपण आजचा घटक विशेषण. तर पहिला विशेषण म्हणजे काय आपण हे पाहू. तर बघा, विशेषण म्हणजे काय, तर नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. आता उदाहरणाद्वारे समजून घेऊ आपण. बघा, इथे एक उदाहरण आहे, माझ्याकडे पिवळ्या पाच साड्या आहेत. तर या वाक्यामध्ये नाम काय आहे, तर साड्या काय आहे, तर हे नाम आहे. तर त्याच्यासाठी त्याची विशेष माहिती कोण सांगतं, तर पाच आणि पिवळ्या हे दोन काय शब्द सांगतात, तर त्याची विशेष माहिती सांगतात. तर याला काय म्हणतात, विशेषण म्हणतात. आणि माझ्याकडे किती साड्या आहेत, पाच, आणि त्यातल्या त्यात त्या कशा आहेत, तर पिवळ्या आहेत. तर मग या दोन शब्दांवरून काय होतं, तर माझ्याजवळ असलेल्या साड्यांची व्याप्ती मर्यादित होते आणि कशा आहेत त्या समजतं. म्हणजेच या वाक्यात साड्यांविषयी काय होते, तर निश्चित माहिती मिळते आणि त्यांचा अर्थ अधिक काय केला जातो, मर्यादित केला जातो. तर अशा शब्दांना काय म्हणतो आपण, विशेषण असे म्हणतो. तर आता हे झालं विशेषण. आता विशेषण आणि विशेष्य म्हणजे काय, तर ज्या नामाबद्दल विशेषण अधिक माहिती सांगते त्या नामाला विशेष असे म्हणतात. साधारणतः विशेष हे काय असते, तर नामच असते. उदाहरणार्थ बघा, आता विशेषण आणि विशेष्य म्हणजे ज्याच्याविषयी माहिती जास्त आपल्याला समजते ते असते विशेष्य. आता बघा, त्याचा मोबाईल, त्याचा हे काय आहे, विशेषण आहे, आणि मोबाईल हे काय झालं, तर विशेष्य झालं. तसंच काळी हे काय आहे, विशेषण आहे. पिशवी हे काय आहे, विशेष आहे. सुंदर विशेषण आहे. फुले विशेष्य आहे. कडू विशेषण, कारले विशेष. अशाच प्रकारे हुशार विशेषण आणि विशेष हा मुलगा आहे. तसेच बघा, आता नामाच्या लिंगवचनानुसार नामाचा हा विशेषणाच्या रूपात बदल होतात, म्हणून विशेषण हा एक काय आहे, तर विकारी शब्द आहे. आता कसं, तर उदाहरणार्थ बघा, हसरा मुलगा, हसरी मुलगी. आता इथं काय झालं, ह्यांचं लिंग चेंज झालं, इथं पुल्लिंग आहे, इथं स्त्रीलिंग आहे. त्याचप्रमाणे इथं हसरा हे विशेषण आहे, तर मुलाला हसरा लागलेला आहे, आणि मुलगी स्त्रीलिंग आहे तर तिला हसरी लागलेला आहे. म्हणजे लिंगानुसार काय झालेलं आहे, याचं काय झालेलं आहे, बदल झालेला आहे. तसं आता वचनानुसार बघू. आता बघा, काळी पिशवी हे एक वचन झालं, तर ह्याचंच जर अनेक वचन करायचं झालं तर काळ्या पिशव्या असं होईल. काळीचं काय होईल, काळ्या होईल. म्हणजेच वचनानुसार सुद्धा काय झालेलं आहे, विशेषणाचा बदल झालेला आहे. समजलं मुलांनो? आता पाहू विशेषणाच्या स्थानावरून पडणारे प्रकार. म्हणजे विशेषण हे नामाच्या किंवा विशेषाच्या आधी येते किंवा कधी काही वेळेस नंतर येते. त्याच्यावरून काय झालेलं आहे, विशेषणाचे दोन प्रकार पडले आहेत. कोणते, तर एक अधिविशेषण, त्यालाच पूर्वविशेषण म्हणतात, आणि दुसरं आहे विधिविशेषण म्हणजेच उत्तर विशेषण. तर पहिलं बघू आपण अधिविशेषण. बघ, आता नामातच आहे. अधि म्हणजे काय, जे विशेषाच्या किंवा नामाच्या आधी येते त्याला काय म्हणतात, तर अधिविशेषण किंवा पूर्वविशेषण. पूर्वी जे येते त्याला काय म्हणतात, पूर्वविशेषण. तर बघा आता नामाच्या किंवा विशेषाच्या पूर्वी येणाऱ्या विशेषणाला अधिविशेषण म्हणतात. उदाहरणार्थ हसरी मुले. आता बघा हे मूल काय आहे, मुले काय आहे, हे नाम आहे किंवा विशेष आहे, तर त्याच्या आधी विशेषण आले म्हणून त्याला काय म्हणतो आपण? अधिविशेषण. कलमी आंबा, सुंदर अक्षर, बोलका पोपट ही सगळी काय झाली? अधिविश अधिविशेषणाची उदाहरणे झाली. पुढचं विधी विशेषण. विधी विशेषण किंवा उत्तर विशेषण म्हणजे काय? तर ह्याच्या पण नामातच अर्थ दडलेला आहे. उत्तर म्हणजे नंतर ना, तर असा जो मग नामाच्या नंतर येणाऱ्या विशेषणाला काय म्हणतात? तर विधिविशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ बघा, ती भाजी ताजी आहे. आता या वाक्यामध्ये ताजी हे काय आहे? विशेषण आहे. परंतु हे ताजी हे विशेषण कशाच्या नंतर आले? नामाच्या नंतर आले. भाजी या नामाच्या नंतर आलेलं आहे म्हणून हे काय झालं? विधिविशेषण आले. तसे तो आंबा कलमी आहे, कलमी हे विशेषण आहे, तर ते विशेषाच्या किंवा नामाच्या नंतर आलेलं आहे, आंबाच्या नंतर आले म्हणून हे विधिविशेषण झाले. त्याचे अक्षर सुंदर आहे, हे सुद्धा काय आहे? विधिविशेषण आहे. मुले हसरी आहेत. आता हसरी हसरी हे विशेषण आहे, मुले हे काय आहे? नाम आहे. तर या नामाच्या नंतर हा विशेषण आलेला आहे म्हणून याला काय म्हणतात? तर विधिविशेषण असे म्हणतात. आता आपण पाहू विशेषणाचे मुख्य प्रकार. तर विशेषणाचे मुख्य तीन प्रकार पडतात. कोणते कोणते? एक गुणविशेषण, संख्याविशेषण आणि सार्वनामिक विशेषण हे तीन मुख्य प्रकार आहेत. त्याच्यातील संख्याविशेषणाचे पाच प्रकार पडतात. कोणते? गणनावाचक संख्याविशेषण, क्रमवाचक संख्याविशेषण, आवृत्तीवाचक संख्याविशेषण, पृथक्त्ववाचक संख्याविशेषण आणि अनिश्चित संख्याविशेषण. त्यानंतर हे झाले संख्याविशेषणाचे पाच प्रकार. त्याच्यातील गणनावाचक संख्याविशेषणाचे तीन उपप्रकार पडतात, पूर्णांकवाचक, अपूर्णांकवाचक आणि साकल्यवाचक. तर आता आपण या विशेषणाच्या प्रकारांचा सविस्तर अभ्यास करू. पहिलं काय आहे? गुण गुणविशेषण. आता गुणविशेषण याच्या नावातच आपल्याला सांगतं की ज्या विशेषणाने नामाच्या कोणत्याही प्रकारचा गुण किंवा विशेष दाखवला जातो त्यास काय म्हणतो आपण? तर गुणविशेषण म्हणतो. म्हणजे ह्या गुणांमध्ये त्या नामाचं काय सांगितलं जातं? रंग सांगितला जातो, गुण सांगितले जाते, रूप सांगितले जाते, आकार, चव, वय, स्वभाव इत्यादी ज्यावेळेस आपल्याला या सांगितले जाते त्याला काय म्हणतात? तर गुणविशेषण असे म्हणतात. किंवा केव्हा जर आपण क्रियापदाला कसा हा ज्यावेळेस प्रश्न विचारतो त्यावेळेस आपल्याला काय होतं? तर गुणविशेषण मिळतं. आता उदाहरणार्थ बघा, शुभ्र ससा. ससा कसा आहे? शुभ्र आहे. मग शुभ्र काय झालं? तर गुणविशेषण झालं. तर नामाला आपण कसा प्रश्न विचारला की आपल्याला गुणविशेषण मिळतं. चांगला मुलगा, मुलगा कसा आहे? चांगला आहे. रेखीव चित्र, रेखीव, शुभ्र, चांगला हे काय झाले? सगळे गुणविशेषण. मोठा दगड, हे मोठा काय आहे? गुणविशेषण आहे. इथं आकार दाखवलेला आहे. गोड मिठाई, इथं चव दाखवलेली आहे. ग गोड हे गुणविशेषण आहे. लहान भाऊ, रागीट स्त्री, इथं स्वभाव सांगितलेला आहे. रागीट हे काय आहे? तर विशेषण आहे. कसा हा शब्द, कसा हा प्रश्न आपण ज्यावेळेस विचारतो नामाला त्यावेळेस आपल्याला गुणविशेषण मिळतं मित्रांनो. आता विशेषणाचा दुसरा प्रकार पाहू, संख्या विशेषण.
याच्या पण नावातच आपल्याला समजतं की ज्या विशेषणाद्वारे संख्या दाखवली जाते त्याला काय म्हणतात तर संख्या विशेषण म्हणतात. म्हणजे ज्या विशेषणाने नामाची संख्या दाखवली जाते त्यास संख्या विशेषण असे म्हणतात. ज्या नामा जे नाम मोजता येतात ना त्यांच्या आधीच संख्या विशेषण वापरलं जातं मित्रांनो. तर भाववाचक नाम हे संख्येत मोजलं जात नाही, त्यामुळे भाववाचक नामाला संख्या विशेषण नाम हे लागत नाही. उदाहरणार्थ संख्या विशेषणाचे उदाहरण काय, पाची पांडव, चौथा मजला, आठ तास. त्यातले पाची, चौथा आणि आठ हे काय आहेत तर संख्या विशेषण आहेत. तर संख्या विशेषणाचे पोट प्रकार पाहू. पहिला काय आहे संख्या विशेषणाचा प्रकार, गणनवाचक संख्या विशेषण. गणनवाचक म्हणजेच बघा, गणन म्हणजे फक्त आणि फक्त गणती करणे किंवा गणना करणे असा त्याचा अर्थ होतो. ज्या शब्दाने नामाची विशिष्ट प्रकारे गणना केली जाते म्हणजे फक्त मोजलं जातं त्याला गणनावाचक संख्या विशेषण म्हणतात. याचा उपयोग फक्त गणनी क गणती करण्यासाठी किंवा गणना करण्यासाठी किंवा फक्त आणि फक्त मोजण्यासाठी केला जातो, त्याला काय म्हणतात, गणनावाचक संख्या विशेषण म्हणतात. ही विशेषणांनी दोन दोन प्रकारे दाखवतात, एक अक्षरांनी दाखवली जातात आणि दुसरं काय तर अंकाने दाखवले जातात. म्हणजे दोन तीन चार हे अक्षरात लिहिलं जातं आणि दुसरं म्हणजे अंकात लिहिलं जातं. अशा प्रकारे ही विशेषणं लिहिली जातात. तर त्याचे तीन उपप्रकार आहेत. तर त्याच्यातला पहिला प्रकार आहे पूर्णांकवाचक. पूर्णांकवाचक म्हणजे जे संख्या पूर्ण लिहिता येते किंवा जे घटक पूर्ण संख्येतच लिहावे लागतात त्यांना काय म्हणतात, पूर्णांकवाचक विशेषण म्हणतात. आता उदाहरणार्थ बघा, काही घटक पूर्ण संख्येतच सांगावे लागतात, तिथं काय होतं पूर्ण संख्यांचा वापर केला जातो. आता मला दोन भाऊ आहेत या वाक्यामध्ये दोन हे काय आहे, पूर्णांकवाचक संख्या विशेषण आहे. तर तुला किती भाऊ आहेत असं म्हणल्यावर आपण त्याचं उत्तर किती देऊ शकतो, पूर्ण संख्येतच द्यावं लागतं, दोन तीन चार काय असेल ते. आपण म्हणू शकतो का तिथं मला अडीच भाऊ आहे, मला दीड भाऊ आहे, तर नाही. तर अशा वेळेस ज्यावेळेस पूर्ण संख्येतच उत्तर दिलं जातं तेव्हा काय होतं तर पूर्णांकवाचक संख्येचा वापर केला जातो. दुसरं काय, आमच्या शेळीला तीन पिल्ले झाली, इथं पण हे पण पूर्ण संख्येतच उत्तर द्या देता द्यावं लागतं, कारण इथं पिल्ले काय अडीच तीन साडेतीन साडेचार अशा अपूर्णांकात होत नाहीत, पूर्ण संख्येतच उत्तर द्यावं लागतं. उदाहरणार्थ कोणते कोणते तर बघा, एकपासून ते शंभरपर्यंत जे अंक आहेत किंवा त्याच्या पुढचे जे अंक आहेत ते सगळे काय पूर्णांकवाचक संख्येमध्ये येतात. गणनावाचक संख्या विशेषणाचा दुसरा प्रकार आहे अपूर्णांकवाचक संख्या विशेषण. अपूर्णांक म्हणजे काय बघा, जे घटक अपूर्णांकात दाखवले जातात म्हणजे त्यांचा अंश आणि छेद दाखवला जातो त्यांना काय म्हणतात तर अपूर्णांकवाचक संख्या विशेषण. काही घटक पूर्ण असून देखील त्यांचे अर्धा पाव असे भाग करता येतात, ते दर्शवणाऱ्या शब्दाला काय म्हणतात तर अपूर्णांकवाचक असे म्हणतात. <coughs> सॉरी, उदाहरणार्थ बघा, मी अर्धी पोळी खाल्ली. अर्धी आपण कसं लिहितो, एक छेद दोन अपूर्णांकात असे लिहितो. मग पोळी ही आपण पूर्ण पण दाखवू शकतो, पण आपण काय केलेले आहे त्याची अर्धी पोळी खाल्लेली आहे, म्हणजे जे घटक पूर्ण असून देखील त्याचा अर्धा पाव असा भाग करता येतो त्यालाच काय म्हणतात अपूर्णांकवाचक. मग अर्धी पोळी, अर्धी हे काय झालं अपूर्णांकवाचक झालं. मी पाव किलो साखर आणली, पाव हे काय झालं तर अपूर्णांकवाचक झालं. आपण त्याला अपूर्णांकात लिहितो एक छेद चार असं लिहितो, म्हणून ते काय झाले तर अपूर्णांकवाचक संख्या विशेषण झाले. तिसरा प्रकार आहे साकल्यवाचक. बघा, साकल्य म्हणजे सगळेच्या सगळे जेवढे आहेत तेवढे सगळे ज्यावेळेस असा व ज्यावेळेस दर्शवण्याचा प्रयत्न केला जातो त्याला काय म्हणतात तर साकल्यवाचक संख्या विशेषण. जेवढे आहेत तेवढेच्या तेवढे पूर्णच्या पूर्ण दाखवले जातात. उदाहरणार्थ बघा, उद्या मी उद्या तुम्ही चारही भाऊ या, म्हणजे काय त्यांनी किती जण भाऊ आहेत, चार आहेत आणि त्यातले चारही भाऊ काय करा या, म्हणजे चारही म्हणजे पूर्णच्या पूर्ण दाखवलेलं आहे. तर म्हणजे हे काय झालं, साकल्यवाचक झालं. तसेच मी त्याला दाही दिशा शोधले, म्हणजे बघा दहाच दिशा आहेत, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य आणि वर आणि खाली, ह्या ज्या दहा दिशा आहेत या दहाही दिशांना शोधले, म्हणजे ह्या पूर्णच्या पूर्ण दहाही दिशांना शोधले म्हणजे साकल्यदर्शक आहे. उदाहरणार्थ दुसरे कुठले कुठले, सारी, उभयंता, पाची, हे जे म्हणजे पांडवातले पाची, हे जे काही शब्द आहेत ते काय आहेत तर साकल्यवाचक संख्या विशेषण आहेत. तर पुढचं आता संख्या विशेषणाचा दुसरा प्रकार कोणता आहे तर क्रमवाचक संख्या विशेषण. क्रमवाचक संख्या विशेषणमध्ये म्हणजे काय बघा, तर वस्तूंचा क्रम दाखवणाऱ्या विशेषणास क्रमवाचक संख्या विशेषण म्हणतात. म्हणजेच उदाहरणार्थ पहिला, दुसरा, चौथा, पाचवा, फक्त याच्यातून क्रम दाखवलेला असतो त्याला आपण संख्या विशेषण म्हणतो. उदाहरणार्थ बघा, चौथा भाग, दुसरी मुलगी, पंधरावा नंबर असं आपण ज्यावेळेस म्हणतो ते क्रमवाचक. उदा आता बघा, प्रथमा, द्वितीया, सप्ते, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी ही संस्कृतमधील क्रमवाचक काही संस् संख्या विशेषणे मराठीत सुद्धा काय केली जातात, वापरली जातात. संख्या विशेषणाचा तिसरा प्रकार आहे आवृत्तीवाचक संख्या विशेषण. आवृत्ती म्हणजे काय, एखाद्या गोष्टीची पट करणे किंवा तीच तीच ड दोनदा तीनदा वापरणे. आता बघा, जी विशेषणे संख्येची किती वेळा आवृत्ती झाली हे दाखवतात त्यांना आवृत्तीवाचक संख्या विशेषण म्हणतात. आता बघा, उदाहरणार्थ दुहेरी रस्ता म्हणजे दोनदा आहे, इकडून आणि तिकडून, त्याला दुहेरी रस्ता म्हणतात. नऊवारी साडी म्हणजे नऊ वेळा, एक वार नाही तर नऊ वेळा वार करून जी साडी तयार केली जाते तिला नऊवारी म्हणतात. चौपट पैसे म्हणजे चार वेळा त्याची एका चार पट केलेली आहे त्याला चौपट पैसे. त्रिवार वंदन, तीन वेळा वंदन. दुप्पट खर्च म्हणजे डबल, दोनदा, म्हणजे जिथं पट केलेली असते तिथं काय असतं तर आवृत्तीवाचक संख्या विशेषण असते. त्या चौथा प्रकार आहे संख्या विशेषणाचा पृथकत्ववाचक संख्या विशेषण. म्हणजेच काय तर वेगळेपण किंवा वेगळे वेगळे गट केलेले असतात. पृथकत्ववाचक म्हणजे यामध्येच एकच शब्द काय येतो, दोनदा येतो. हे ओळखण्याची सोपी खूण काय तर पृथकत्ववाचक संख्या विशेषण एकच शब्द दोनदा आलेला असतो. गटां यामध्ये गटांद्वारे विभागणी केलेली आहे दर्शवणाऱ्या शब्दाला काय म्हणतात तर पृथकत्ववाचक संख्या विशेषण म्हणतात. उदाहरणार्थ बघा, आता दोनदा कसा लिहिला आहे, चार चारचा गट, चार चार ही संख्या आपण काय केली, दोनदा लिहिली. तसेच शंभर शंभरच्या नोटा, एक एक आंबा, म्हणजे चार चारचा गट केला आहे. ज्यावेळेस गटांद्वारे विभागणी केली जाते त्यावेळेस पृथकत्ववाचक संख्या विशेषण. आता पुढचा पाचवा प्रकार आहे संख्या विशेषणाचा अनिश्चित संख्या विशेषण. अनिश्चित संख्या विशेषण म्हणजे काय, नाम नाम संख्येत मोजता येत असले तरी त्याचा काय झालेला असतो, निश्चित अंक दर्शवलेला नसतो. त्याऐवजी तो शब्द येतो, त्याला अनिश्चित संख्या विशेषण म्हणतात. म्हणजे काही गोष्टी संख्येमध्ये मोजता येतात, परंतु तिथं तिथं त्यांची संख्या दाखवलेली नसते, तर इतर वेगळे शब्द वापरलेले असतात, तर त्यालाच काय म्हणतात, अनिश्चित संख्या विशेषण म्हणतात. अनिश्चित संख्या विशेषणाची ही काही उदाहरणे आहेत. उदाहरणार्थ बघा, पुष्कळ मित्र. आता बघा, मला दोन मित्र आहेत, तीन मित्र आहेत असे आपण सांगू शकतो, परंतु इथं तसं न म्हणता मला पुष्कळ मित्र आहेत असे म्हटले आहे. म्हणजे पुष्कळ हा काय झाला, अनिश्चित संख्या विशेषण. भरपूर झाडे, भरपूर, सर्व रस्ते, इतर गाड्या, काही लोक, इत्यादी फळे, थोडी साखर, अफाट गर्दी, बरीच पुस्तके. याच्यातील जे मी अंडरलाईन केलेले शब्द आहेत ती सगळे काय आहेत तर अनिश्चित संख्या विशेषणाची उदाहरणे आहेत. आता पुढचा प्रकार आहे विशेषणाचा, तिसरा प्रकार सार्वनामिक विशेषण. आता बघा, याच्या पण आपल्याला नावामध्ये समजतं की जी सर्वनामापासून तयार झालेली विशेषणं आहेत त्याला सार्वनामिक विशेषणे असे म्हणतात. बघा, याला सर्वनाम साधित विशेषण असे सुद्धा म्हणतात. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या सर्वनामाला सार्वनामिक विशेषण म्हणतात. ही विशेषणे सर्वनामांपासून बनलेली असतात. सर्वनाम हे नामाऐवजी येते, आपल्याला माहिती आहे सर्वनाम हे नामाऐवजी येते, परंतु हे काय होतं इथं सर्वनामांच्या पुढे येतं. सर्वनामांच्या पुढे नामे असल्यास ती सर्वनामे विशेषणाचे कार्य करतात. आता बघा, हा मा माझा मोबाईल आहे, माझा मोबाईल, मोबाईल हा काय झालं तर नाम झालं, तर त्या नामाच्या पुढे माझा हे काय झालेलं आहे, सर्वनाम आलेलं आहे. मग त्यावेळेस काय झालं तर माझा हे काय झालं तर सार्वनामिक विशेषण झालं. म्हणजे सर्वनामाच्या पुढे जर नाम आल्यास ती सर्वनामे काय होतात तर विशेषणाचे कार्य करतात. तेव्हा ती सर्वनामे नसून नामाबद्दल विशेष माहिती सांगतात. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय ही सर्वनामे अशा वेळी नेहमीच त्यांच्या मूळ रूपात न येता त्यांच्या रूपात बदल होतो. आता मी सांगितल्याप्रमाणे माझा मोबाईल आहे तर माझ्या मीच्या ऐवजी तिथं काय आलं तर माझा असा त्याच्यामध्ये बदल होऊन आले. तर मग काय, मीचा काय बदल होतो माझा, तूचा तुझा, तोचा त्याचा, आम्ही आमचा, तुम्ही तुमचा, ती तिचा. हाचा काय बदल होतो, खूप बदल होतो हाचा, असा, असला, इतका, एवढा, अमका. किंवा मग उदाहरणार्थ काय मुली म्हणतात, मला असला नवरा नको बाई. आता बघा, नवरा या नामाच्या आधी असला हा शब्द आलेला आहे, तर मग असला काय झालं तर हे सार्वनामिक विशेषण झालं. तसेच पुढचं बघा, तोच, तो, तसा, तसला, तितका, तेवढा, तमका. तर बघा, मला मला तेवढा मोठा नको आहे. हं. एखाद्या वेळेस आपण म्हणू शकतो तेवढा मोठा नको, तेवढा म्हणजेच काय तर ते झालं सार्वनामिक विशेषण झालं. जोचं काय होतं, जसा, जसला, तितका, जितका, तेवढा. कोणचे काय होतात विशेषणे तर कोणता, केवढा, कायचं, कसा आणि कसला. ही काय झाली तर सार्वनामिक विशेषणाची काही उदाहरणे झाली. सार्वनामिक विशेषणाचा वाक्यात कसा उपयोग होतो बघा. आता माझी शाळा खूप छान आहे. आता इथं काय झालं? माझी हा काय झाला? हा सार्वनामिक विशेषण झालं. त्याचा रंग निळा आहे, हे पण त्याचा काय झालं? सार्वनामिक विशेषण झालं. तो माझा मित्र आहे, तो हे काय झालं तर सार्वनामिक विशेषण झालं. तर आता आपण हे विशेषणाचे काही दोन तीन प्रश्न पाहू. आता बघा प्रश्नोत्तरे. संख्या विशेषण ओळखा. आता याच्यातील संख्या विशेषण ओळखायचं आहे आपल्याला. विद्वान माणूस, विद्वान हा गुणविशेषण झालं. उंच झाड हे पण गुणविशेषण झालं. हिरवे पान हे गुणविशेषण. तर अर्धा तुकडा हे काय झाले तर संख्या विशेषण झालं. पुढचं गुणविशेषण ओळखा. पुष्कळ पेढे, पुष् अर्धा ग्लास पाणी, कडू कारले, चार मुले, ही सगळे काय झाले? संख्या विशेषण आहेत. परंतु कडू कारले हे काय आहे तर गुणविशेषण आहे. तसंच तिसरा प्रश्न, सार्वनामिक विशेषण ओळखा. निळे आकाश गुणविशेषण, तो मोर, तो हे काय आहे? सर्वनाम आहे, हे झालं सार्वनामिक विशेषण. फिरणारा पक्षी हे काय झालं? धातुसाधित विशेषण. लाल गुलाब हे काय झालं तर गुणविशेषण झालं. समजलं मुलांना? तुम्हाला जर विशेषणाचे मूळ प्रकार समजले असतील तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा आणि असेच वेगवेगळे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friends.